पूर्णपणे मूर्तीचे हातपाय तयार झाले आहेत आणि ते बांधायसाठी आता तयार आहेत. स्टेज पुरा तयार झाला आहे, मूर्ती बांधायची आहे. आणि हे इकडं मोठे गणपती आहे, 7-8 फुटाचे. हा घुबड आहे त्याचा मागचा पाट, ते पण पाय बांधून झाले आहेत, हात व्हायचे आहेत. बघा पाय कसे बांधले आहेत बघा, बांधायच्या तयारी चालू आहेत. बाकीचे झाले आहे जे काही आहे ते, एवढं काम चालू आहे. आणि प्युअर मातीचं आहे आमच्याकडं, प्युअर माती. हे जे आहे ना मागचे पाट, ते प्लाउट आहे, डिझाईन दिला आणि त्याला वाईटिंग केलं आम्ही. एकदम प्युअर मातीचे जे डिझाईन आहे सगळी ते आमच्या सरांनी काढली आहे. खूप कलाकार आहेत. चला इकडे बाया काम चालू आहे बायांचा. पूर्ण हे जे गणपती दिसतात ना हे छोटेवाले, हे पूर्ण साशात काढले आहेत मातीच्या. बघा हे ना पूर्ण साशामधून काढलेले आहे. याला पण वाईटिंग बसली आहे आणि याला पण वाईटिंग बसली आहे. हे छोटेवाले आहे, 3 फुटाचे, 2 फुटाचे, 2.5 फुटाचे. आणि जे मोठे आहे ते बघा स्टेज तयार होत आहेत, बाकी झाले आहेत. आणि हे इथं कुठं गेली आहे बाई, हे बाई कुठं गेली आहे का माती करताय, कापूस माती आहे हे. हे माती बघा, अशी माती आणून ठेवतो आम्ही 3-4 ट्रॅक्टर आणि याचा काम होते. इथं 2 बाया बसतात आणि कापूस माती करतात. कापूस माती या मातीनं मेन म्हणला तर आमचे गणपती तयार होतात. गणेश माती पण तयार करतो आणि कापूस माती पण तयार करतो. गणपतीला लागणारे साहित्य. आणि हे इकडे चालू आहेत, पूर्णपणे चालू आहेत. जेव्हा आमचे तयार होते तेव्हा येईन मोठा व्हिडिओ. आता काही तेवढा होऊन नाही राहिला, आता थोडं थोडं काम चालू आहे आणि थोडं थोडं काम झालं आहे. हे बघा आम्ही काल लावलेलं आहे. तनिस माती लावून झाली होती, पूर्ण फिनिशिंग द्यायसाठी वेळ आहे. हिला आम्ही सरमाती लावली आणि मी आत्ता हिला लावत आहे. हे बघा, हे बघा, हे ओली आहे मूर्ती. हे बघा, हे अशी माती आहे. हे माती लावून आम्ही ह्या मूर्तीला फिनिशिंग देतो. झालेल्या आहे या मूर्त्या. हे बघा छोटीशी शारदा किती सुंदर आहे, तर पुष्कळ काम बाकी आहे जा. आणि इकडे आमच्या काम करत आहेत बाया. हे बघा बहुत काम बाकी आहे. बघा काम करायच्या बाया बसल्या आहेत. आमचे सर बाहेर गेले.